आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये तुमचं स्वागत करते. पाहुयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. वर्ल्ड चॅम्पियनशिप ऑफ लिजेंड 2025 दुसऱ्या पर्वाचं बिगुल वाजलंय. गतवर्षीप्रमाणे यंदाही 6 संघाचा समावेश आहे. तर या पर्वाला 18 जुलैपासून सुरुवात होणार आहे. भारताने पहिल्या पर्वात जबरदस्त कामगिरी करत जेतेपद मिळवलं होतं. तर Team India 20 जुलै रोजी पाकिस्तान चॅम्पियनशिप विरुद्ध पहिला लीग सामना खेळणार असून या स्पर्धेत भारताचा अष्टपैलू युवराज सिंग भारतीय संघाचं नेतृत्व करणार आहे. इंग्लंड विरुद्ध Team India यांच्यातील दुसऱ्या कसोटी सामन्यातील तिसऱ्या दिवसाचा खेळ संपलाय. भारतीय संघानं खेळ संपेपर्यंत 244 धावांची भक्कम आघाडी मिळवली आहे. तर भारतीय संघाने शुभमन गिल याच्या द्विशतकाच्या जोरावर पहिल्या डावात 587 धावा केल्यात. त्यानंतर मोहम्मद सिराज याने 6 आणि आकाशदीप याने 4 विकेट्स घेत इंग्लंडला पहिल्या डावात 407 रन्सवर ऑल आउट केलंय आणि भारताने यासह 180 धावांची मोठी आघाडी मिळवली. यानंतर भारताने दुसऱ्या डावात 1 विकेट गमावून 64 धावा केल्या होत्या. लंडनमधील ओव्हल येथे झालेल्या T20 मालिकेतील तिसऱ्या सामन्यात इंग्लंड महिला संघानं भारत महिला संघाचा 5 धावांनी पराभव केलाय. प्रथम फलंदाजी करताना इंग्लंडनं निर्धारित 20 षटकात 171 धावा केल्यात, परंतु प्रतिउत्तरात भारताला 20 षटकात 5 गडी गमावून केवळ 166 धावा करता आल्यात आणि या विजयासह इंग्लंडनं मालिकेत आपल्या आशा जिवंत ठेवल्यात. शुक्रवारी ग्रेनाडा येथे झालेल्या दुसऱ्या कसोटी सामन्याच्या पहिल्याच डावात वेस्ट इंडिजचा संघ 253 धावांवर आटोपलाय. तर दुसऱ्या दिवसाच्या खेळाच्या अखेरीस कॅरेबियन संघ ऑस्ट्रेलियापेक्षा 45 धावांनी मागे होता. त्याचवेळी दुसऱ्या डावात 2 विकेट गमावल्यानंतर ऑस्ट्रेलियानं 12 धावा केल्यात. यापूर्वी ऑस्ट्रेलियाने पहिल्याच डावात 286 धावा केल्या होत्या. बांगलादेश क्रिकेट बोर्डानं श्रीलंकेविरुद्ध 10 जुलैपासून सुरू होणाऱ्या 3 सामन्यांच्या T20 मालिकेसाठी 16 सदस्यीय संघांची घोषणा केली आहे. माजी कर्णधार नजमुल हसन शांतोला संघातून वगळण्यात आलाय, तर लिटन दासकडे कर्णधार पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. तसेच स्थानिक क्रिकेटमध्ये सातत्यपूर्ण कामगिरी केल्यानंतर सलामवीर नईम शेख आणि वेगवान गोलंदाज मोहम्मद सैफुद्दीनला संघातून समावेश करण्यात आलाय. तर वेगवान गोलंदाज नाहिद राणा, हसन महमूद आणि खालिद अहमद यांना संघातून वगळण्यात आलंय.
क्रोएशियातील झाग्रेब येथे सुरू असलेल्या Super United Rapid and Blitz स्पर्धेत सुरू असलेल्या भारतीय बुद्धिबळपटू डी गुकेशने रॅपिड विजेतेपद जिंकलंय. तर ही स्पर्धा ग्रँड चेस टूर 2025चा भाग आहे आणि गुकेशने रॅपिड फॉर्मॅटमध्ये 18 पैकी 14 गुण मिळवून विजेतेपद जिंकलंय. तर शेवटच्या फेरीत अमेरिकन खेळाडू वेस्ली स्लोला 36-40 मध्ये हरवून गुकेशने रॅपिड जेतेपद पटकावलंय. तर गुकेशने स्पर्धेत 9 पैकी 6 सामने जिंकले असून 2 अनिर्णित राहिलेत आणि एकात पराभव पत्करलाय. दोन वेळा गतविजेते कार्लोस अल्कराजनं आपली विजयी मालिका सुरू ठेवली आहे आणि विम्बल्डन टेनिस स्पर्धेच्या पुढील फेरीत प्रवेश केलाय. अल्कराजने सॅन दिएगो विद्यापीठाकडून खेळणाऱ्या जागतिक क्रमवारीत 733व्या क्रमांकाच्या पात्रता फेरीत ऑलिव्हर टार्केटचा 6-1, 6-4, 6-4 असा सहज पराभव करून विम्बल्डनमधील त्याची विजयी मालिका 20 सामन्यांपर्यंत वाढवली आहे. मनोलो मार्केज यांनी भारतीय फुटबॉल संघटनेच्या मुख्य प्रशिक्षक पदावरून माघार घेतली आहे. यानंतर आता भारतीय फुटबॉल संघटनेकडून नव्या प्रशिक्षकाचा शोध सुरू करण्यात आलाय. या प्रसंगी इच्छुक असलेल्या व्यक्तींसाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख 13 जुलै असणार आहे. तसेच प्रशिक्षक पदासाठी अर्ज करीत असलेल्या व्यक्तीला किमान 10 वर्षाचा अनुभव असावा लागणार आहे. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.